ते जे ड्रग्ज माफिया आहे त्यांना तिकीट देतोय. आणि तळागाळामध्ये काम करताना मी बघितलेलं आहे की जसे ही मुली मुलगीची जे हत- हत्या झाली आणि एक चोवीस वर्षाचे मुलगीने त्याच्यावरती शारीरिक अत्याचार करून तिचा मर्डर केला. कसं केला? होशमध्ये होता की बेहोशमध्ये होता? दारू पिऊन केला, काय केला, नशेची गोळी खाऊन केला? आज महाराष्ट्रामध्ये सरकारला मी खूप मतलब एक कसं आज कसे सरकार चालली आहे, कसं शासन प्रशासन काम करत आहे खालची पातळीवर जाऊन, क्योंकि आज क- तळागाळामध्ये काम करताना मी बघितलेलं आहे की नब्बे टक्के जे बलात्कार आहे, जे छोटी चिमुकलीवरती जे अन्याय अत्याचार होत आहे, ते कुठे ना कुठे शंभर टक्के नशेमध्ये होत आहे. त्याच्यासाठी आपल्याला जळापर्यंत पोहोचण्याची गरज आहे. आज आज एक तुम्ही एक दिवसामध्ये तुम्ही नोटबंदी करू शकता, एक दिवसामध्ये तुम्ही करोनाच्या काळामध्ये पुरी न- न- संचारबंदी करू शकता, पण एक व्यक्तीला तुम्ही फाशीची सजा देऊ शकत नाही, दारूबंदी करू शकत नाही. हे नकली दंदू नकली दारूचे कारखाने, खोटारडी दारू कोणाचे आहे? हे सगळे कारखाने कोणाचे बोलण्यावर चालत आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये?